मित्र हो, न खाऊंगा न खाने दूंगा, हे सर्व भारतीय लोकांना ते वाक्य किंवा जी काय शेर आहे किंवा जे काय म्हणणं आहे ते आठवते. पण आता सध्या मोदींनी त्याच्यामध्ये बदल केला आहे. तो कसा तो पण सांगतो. मित्र हो, न खाऊंगा इथपर्यंत ठीक आहे, पुढचं त्याने बदललंय. ते कसं? मित्र हो, न खाऊंगा लेकिन खाने वाले को गोद में लेके बैठूंगा. उदाहरणार्थ ज्या अजित पवारांवर एन सी पीचे जे आहेत त्या यांच्यावर त्यांनीच टीका केली होती की सत्तर हजार करोड का सिंचन घोटाला और वो बैंक इनको जेल में भेजना चाहिए. ते हे मोदींकडून शिकण्यासारखं आहे.
शिवसेना शिंदे गटाचे रोहा तालुका अल्पसंख्याक प्रमुख उस्मानभाई रोहेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. मुस्लिम महायुतीचे रोहा तालुका प्रमुख अल्पसंख्याक प्रमुख उस्मानभाई रोहेकर यांनी तडकाफडकी आपल्या स्वतःच्या पदाचा राजीनामा पक्षाकडे दिला आहे.
शिंदे गटाचा मी अल्पसंख्याक ता, ताल, तालुका प्रमुख होतो.
सुनील तटकरे यांच्यावर नाराज असल्याचं त्यांनी यावेळी सांगून महाविकास आघाडीचे अनंत गीतेंना माझा पाठिंबा त्यांनी जाहीर केलाय असं यावेळीही त्यांनी सांगितलं.
महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा उमेद शिंदे गटाचा मी अल्पसंख्याक ता, ताल, तालुका प्रमुख होतो.
या राजीनाम्यामुळे सुनील तटकरे यांच्या मताधिक्यात फरक पडेल असं बोललं जात आहे.
महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज भरताना मला बोलावलं गेलं नाही. ठीक आहे, मी मन मानाचा मोठेपणा केला, विसरले असतील कोण आमचे नेते किंवा राष्ट्रवादीचे नेते. त्यानंतर युतीच्या सुनील तटकरेंच्या प्रचारासाठी ज्यावेळी युतीचे नेते कार्यकर्ते फिरायला लागले, तीन फेऱ्या फेर फेऱ्या झाल्या, मला कोणीही बोलावलं नाही. आता मी युतीमध्ये असताना जर मला ते बोलावत नसतील तर मला पण मला पण स्वाभिमान आहे. त्यानंतर मी राजीनामा दिला. सम सम सूत काढण्याचा खूप खूप प्रयत्न केला, पण जे आपल्याला पटत नाही, वि विश्वास दाखवला जात नाही असं, तर ती गोष्ट मला मी मी स्वतः शे इकडे सवरलेला आहे. राजकारणात एवढी आहे.
कदाचित त्यांना माझी गरज वाटली नसेल आणि मला हेही पण शंका आहे की युतीमधील नेते स्थानिक हा स्थानिक युतीमधील नेते आणि कार्यकर्त्यांनी न बोलावून जणू एक प्रकारे सुनील तटकरेंच्या विरोधात मला काम करण्याची गुप्तपणे मो मुभा म्हणा किंवा पर परवानगी दिलेली आहे, ही पण मला दाट शंका आहे. मी माझी भूमिका स्पष्ट करतो. महाआघाडीचे उमेदवार गीते साहेब या यांना मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो व त्या यांचा आजपासून मी प्रचार सुरू करणार आहे. नाही, पाठिंबा देणार ना त्यांना, ती गोष्ट पुढची आहे. गीते साहेबांचा प्रचार करणार मी, गीते साहेबांचा प्रचार करणार मी, साहेब निवडून येणार. आता मी ज्यांचा प्रचार करणार आहे तर मी हेच बोलणार ना, मी आत्ता माझी भूमिका जाहीर करतो. आता फिर फिरल्यानंतर थोडा प्रचार केल्यानंतर माहीत होईल, पण व्यक्ती निष्कलंक आहे. आणि त्या जे व्यक्तीबद्दल जे बोललं जातं की गीते साहेबांनी काय केलं, काय केलं, कुठलं काम केलं, ते एक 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 उदाहरण देतो छोटं. अजून खूप वेळ आहेत, भाषणं होतील, सगळं होईल. रायगड रायगड जिल्ह्यामधील इंदरवाडी इंदरवाडी एक गाव आहे. त्या गावामध्ये भारत स्वतंत्र झाल्यापासून विजेची व्यवस्था नव्हती. आत्ताचे जे खासदार सुनील सुनील तटकरे आहेत त्यांची रायगडवर एक हाती सत्ता आहे हे सर्व सर्वज्ञात आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली ते फेब्रुवारीला महिन्यात झेडपीचे अध्यक्ष झाले. त्यानंतर पंच्याण्णवला आम आमदार झाले, नव्याण्णवला मिनिस्टर झाले, पालकमंत्री झाले, त्याच्यानंतर खासदार झाले. ते त्या त्या यांच्या कन्या झेडपीच्या अध्यक्ष झाल्या. त्यांच्या परत त्या काही काळ रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या. मग त्यांनी ह्या जवळच्या हाकेच्या अं अंतरावर जे गाव आहे त्यामध्ये का नाही नेली लाईट?
ते आता गीतेने किती कामं केलीत, काय कामं केलीत, तो येईल ना विषय, अजून खूप आहे ते सगळं. पण एक साधं साधं उ- उदाहरण हे आहे आणि जर हे हे जर खोटं असेल ते यांनी नकारावं तटकरेंनी की हे खोटं आहे. चारशे पार होतील की तीनशे पार होतील ते भारतीय भारतातली जनता, मतदारच ठरवेल. पण मोदींचं एक मला वाक्य आठवत आहे, मित्र हो, न खाऊंगा न खाने दूंगा. हे सर्व भारतीय लोकांना ते वाक्य किंवा जी काय शेर आहे किंवा जे काय म्हणणं आहे ते आठवते. पण आता सध्या मोदींनी त्याच्यामध्ये बदल केला आहे. तो कसा तो पण सांगतो. मित्र हो, न खाऊंगा इथपर्यंत ठीक आहे. पुढचं त्याने बदललंय. ते कसं? मित्र हो, न खाऊंगा लेकिन खाने वाले को गोद में लेके बैठूंगा. उदाहरणार्थ ज्या अजित पवारांवर एन सी पीचे जे आहेत त्या यांच्यावर त्यांनीच टीका केली होती की सत्तर हजार करोड का सिंचन घोटाला और वो बैंक इनको जेल में भेजना चाहिए. ते हे मो- मोदींकडून शिकण्यासारखं आहे. ते त्या यांनी त्या यांना मांडीवर बसवलं. आता बघा, सुनील सुनील तटकरे हे महायुतीचे कॅन्डिडेट आहेत आणि आपण जे पेपरमध्ये, टी व्हीमध्ये किंवा भाषणामध्ये, सभेमध्ये बघतो, एक बॅन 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 बॅनरवर राष्ट्रवादीचे नेते, बी जे पीचे देश पातळीवरील नरेंद्र मोदी, अमित शहा, नड्डा व राज्य रा, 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 राज्य पातळीवरील देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गटाचे मुख्यमंत्री माननीय शिं शिंदे साहेब व त्या ह्या त्यांचे आमदार वगैरे हे सगळे फोटो असतात. पण काल आमच्या मोहल्ल्यामध्ये जी मीटिंग झाली, सभा झाली तटकरेंची, ते मोदी, शहा, शिंदे, फडणवीस ह्यांचं कोणाचाही फोटो नव्हतं. मग आता त्यांनी काय बी जे पीला बी जे पीच्या मतांची त्यांना गरज नसेल कदाचित, मला असं वाटतंय. त्यामुळे त्या यांनी ते फोटो गाळले असेल, मला असं वाटतंय, कारण ते युतीमध्ये आहेत आणि त्यांनी गाळलं.